तुम्हाला माहिती आहे का, अशी एकच गोष्ट आहे जी तुम्हाला एका महिन्यात वर्षभराची कमाई करण्यापासून रोखते. ती म्हणजे तुमच्या स्वतःच्या श्रद्धा आणि विश्वास. हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण ही खरी गोष्ट आहे. माझ्या आयुष्यातही हेच घडलं होतं. काही वर्ष मी कर्जात बुडालो होतो, अशा कामात अडकलो होतो ज्याचा मला तिरस्कार होता. मला वाटत होतं की माझ्या आयुष्यात काहीच मार्ग नाही. पण मार्ग नेहमीच होता, फक्त मीच तो पाहू शकत नव्हतो. कारण माझ्या विचारसरणीचं जे चौकट, पॅराडाईम होतं, ते मला अंधारात ठेवत होतं. आज मी तुम्हाला ती सत्यता सांगणार आहे जी कुणी सांगत नाही. जर तुम्ही तेच करत राहिलात जे आतापर्यंत करत आलात, तर तुम्ही कधीच श्रीमंत होऊ शकणार नाही. विचार करा, किती वेळा तुम्हाला माहिती होतं काय करायला हवं, पण तुम्ही केलं नाही. तुम्ही कोर्स जॉईन केला, पुस्तक वाचलं, पण पुन्हा जुन्या पद्धतीनेच वागलात. हे आळसामुळे नाही, तर कारण तुम्ही एका अदृश्य मानसिक प्रोग्रामखाली काम करता, ज्याला पॅराडाईम म्हणतात. हा पॅराडाईम म्हणजे तुमचे विश्वास, सवयी, भावना आणि बालपणापासून मिळालेले संस्कार यांचं मिश्रण. तुम्ही श्रीमंतीबद्दल किंवा दारिद्र्याबद्दल जे विचार करता ते जन्मजात नसतात, तर शिकलेले असतात. आणि तोच पॅराडाईम तुम्हाला नकळत नियंत्रित करतो. म्हणूनच अनेक लोकांना माहिती असतं काय करायला हवं, पण ते करत नाहीत. कारण आपलं अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंड, जे पंच्याण्णव टक्के निर्णय घेतं, ते त्यांना रोखून धरतं. केवळ ज्ञान म्हणजे शक्ती नाही. ज्ञानाचा उपयोग म्हणजे खरी शक्ती. आणि हा उपयोग फक्त तेव्हाच होतो जेव्हा तुमचा पॅराडाईम त्याला परवानगी देतो. नाहीतर तुम्ही पुस्तक वाचता, बजेट करता आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच बोलता. हे खूप महाग आहे. माझ्या आयुष्यातही हे वारंवार घडत राहिलं. मी पैसे कमवायचो, पण ते हातातून निसटून जायचे. कधी अनपेक्षित खर्च, तर कधी समस्या. आणि मग मी स्वतःला नालायक समजायचो. पण खरी समस्या मी नव्हतो, माझा पॅराडाईम होता, जो तोच जुना चक्र वारंवार चालवत होता. एक काळ असा होता की मी खूप प्रवास करायचो. टोरंटोहून कुआलालंपूरपर्यंत पंचवीस तासांचा प्रवास असायचा. पण मी विमानात चित्रपट पाहत नसायचो. माझ्या हातात कॅल्क्युलेटर असायचं आणि मी मोठमोठ्या आकड्यांची बेरीज, वजाबाकी करत बसायचो, मी किती पैसा निर्माण करू शकतो? तेव्हा मी माझ्या मनाला मोठ्या रकमांना स्वीकारायला भाग पाडत होतो. आणि हळूहळू माझं मन समृद्धीची कल्पना नैसर्गिकरित्या स्वीकारायला लागलं. मग माझ्या मनात प्रश्न आला, एखादा व्यक्ती वर्षाला दहा लाख कमावतो आणि दुसरा नाही, यात फरक काय? फरक बुद्धीचा, नशिबाचा किंवा प्रतिभेचा नव्हता. खरी किल्ली होती चेतनेच्या स्तरात. माणूस स्वतःसाठी जे शक्य आणि स्वीकारार्ह मानतो, त्याचं वास्तव तेच होतं. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही सिद्ध झालं आहे की आपले विश्वास आणि सवयी मेंदूत मार्ग, न्यूरल पाथवेज तयार करतात.
जितकं तुम्ही एकच पॅटर्न पुन्हा पुन्हा कराल, तितका तो खोलवर रुजत जातो. आणि ते एकदम नाही मिटत. त्यासाठी नवीन मार्ग निर्माण करावे लागतात, भावना आणि पुनरावृत्तीने. म्हणून फक्त एवढं म्हणणं पुरेसं नाही की मी श्रीमंत व्हायचं आहे. तुम्हाला ते जाणवायला लागेल की श्रीमंत असणं कसं वाटतं. श्रीमंतासारखं विचार करायला, बोलायला आणि वागायला लागेल. जुने विश्वास तुम्हाला थांबवतील, सांगतील की हे तुमच्यासाठी नाही, खूप उशीर झाला आहे. पण ह्याच क्षणी तुम्हाला ठाम व्हायला लागेल. हाच तो टप्पा असतो जिथे तुम्ही चक्र मोडता, नाहीतर पुढची पाच, दहा, वीस वर्ष तसंच जगत राहता. एक साधा पण प्रभावी सराव आहे. कागदावर लिहा, मी आता इतका आनंदी आणि आभारी आहे की मी दरवर्षी अंडरस्कोर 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 रुपये कमावतो. हा वाक्य नेहमी जवळ ठेवा, रोज वाचा, त्याची भावना अनुभवा. कल्पना करा कोणती गाडी, कोणतं घर, कोणती सहल. अवचेतन मन तर्क समजत नाही, ते भावना समजतं. मी कर्जात असताना हीच पद्धत वापरली आणि आज मी हवं तसं जीवन जगतो आहे. जगभरात हजारो लोकांनी हाच सिद्धांत वापरून आपलं वास्तव बदललं आहे. बाहेरची दुनिया नाही, आतला प्रोग्रामच खरी अडचण आहे. तुमचं आयुष्य ठरतं ते तुम्ही बहुतांश वेळा कोणत्या भावनेत जगता यावर. जर तुम्ही भीती, शंका आणि चिंता यात राहता, तर तेच अनुभव परत परत आकर्षित कराल. जर तुम्ही कृतज्ञता, आत्मविश्वास आणि समृद्धीची भावना अनुभवता, तर तशाच परिस्थिती तुमच्याकडे येतात. शेवटी लक्षात ठेवा, परफेक्ट वेळ येत नाही. बाहेरचं बदलण्यासाठी आधी आत बदल आवश्यक आहे. कल्पना, भावना आणि कृती हाच त्रिकूट वास्तव बदलतं. तुम्ही जे आहात तेच आकर्षित करता आणि तुम्ही तेच आहात जी प्रतिमा तुम्ही आतमध्ये ठेवता.